नमस्ते भारत गांव से लेकर दुनिया तक सोशल मीडिया पर सच्ची खबरों को दिखाने वाला एकमात्र चैनल डब्ल्यू एच न्यूज़ में आपका स्वागत हम रहते हैं खबरों के आगे खबरों के पीछे खबर छुपाते नहीं दिखाते हैं बस आप हमारे चैनल को सहयोग करें स्क्रीन पर नंबर दिया है लाइक सब्सक्राइब अवश्य करें तो आइए देखते हैं आज की खास खबर पट्टे वाटप करण्यात आलेले आहे काय सांग किती जणांना आज पट्टे वाटप करण्यात येणार आहे पंधरा वर्षाची मागणी महाराष्ट्रामध्ये मी मुख्यमंत्री असताना आपण एक निर्णय घेतला होता की झोपडपट्टीमध्ये जो काही एम एम आर रिजनचा भाग वगळता इतर ठिकाणी जे लोक बसलेले आहेत त्यांना ज्या जमिनीवर ते बसले आहेत त्याच जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा द्यायचा त्या, त्या संदर्भात एक मोठी कारवाई आम्ही नागपूर शहरामध्ये त्याही काळात केली होती नंतर लक्षात आलं वेगवेगळ्या प्रकारचे रिझर्वेशन जमिनीवर आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न आपण केला आणि विशेषतः खाजगी जमिनीवर ज्या झोपड्या बसलेल्या आहेत त्यांचा एक प्रश्न होता नव्याने सरकार आल्यानंतर तो प्रश्न देखील आम्ही सोडवलेला आहे आणि टीडीआर देऊन त्या जमिनी एक्वायर करायच्या आणि त्या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला त्यातच आज या भागामध्ये आम्ही पट्टेवाटप केलेलं आहे मोठ्या प्रमाणात प्रत्येक झोपडपट्टी धारकाला पट्टे देण्याचा आमचा मानस आहे हजारो पट्टे आतापर्यंत आम्ही वितरित केलेले आहेत हजारो पट्टे अजून प्रोसेसमध्ये आहेत ही सगळी प्रोसेस, प्रोसेस संपवून गरीबाला जमिनीचा अधिकार देण्याचं काम हे सरकारच्या वतीनं आम्ही बोलले की महाराष्ट्राला ने ते नेमके ने, ने काय बोलले मला कल्पना बघा राज ठाकरे काय बोलले प्रकाश आंबेडकर काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही मी एवढंच सांगतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे ते शेवटच्या व्यक्तीला मिळालं पाहिजे याकरता आमचं सरकार कटिबद्ध का आम का आहे काल आमदारांची बैठक घेतली विदर्भाच्या नेमकं काय चर्चा झाली आणि आज पण मराठवाड्याची बैठक मी एकेका विभागाच्या आमदारांची बैठक घेतो आहे त्यामध्ये त्या काय अडचणी आहेत त्याही समजून घेतोय आणि त्यासोबत निवडणुकीच्या दृष्टीनं काय आमची स्ट्रॅटेजी आहे त्या संदर्भात त्यांचा फीडबॅक घेतो देवेंद्र झूट बोले कव्वा काटे काले कववे से मुख्यमंत्री असताना आपण एक निर्णय घेतला होता की झोपडपट्टीमध्ये जो काही एम एमआर रिजनचा भाग वगळता इतर ठिकाणी जे लोक बसलेले आहेत त्यांना ज्या जमिनीवर ते बसले आहेत त्याच जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा द्यायचा त्या, त्या संदर्भात एक मोठी कारवाई आम्ही नागपूर शहरामध्ये त्याही काळात केली होती नंतर लक्षात आलं वेगवेगळ्या प्रकारचे रिझर्वेशन जमिनीवर आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न आपण केला आणि विशेषतः खाजगी जमिनीवर ज्या झोपड्या बसलेल्या आहेत त्यांचा एक प्रश्न होता नव्याने सरकार आल्यानंतर तो प्रश्न देखील आम्ही सोडवलेला आहे आणि टीडीआर देऊन त्या जमिनी एक्वायर करायच्या आणि त्या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला त्यातच आज या भागामध्ये आम्ही पट्टेवाटप केलेलं आहे मोठ्या प्रमाणात प्रत्येक झोपडपट्टी धारकाला पट्टे देण्याचा आमचा मानस आहे हजारो पट्टे आतापर्यंत आम्ही वितरित केलेले आहेत हजारो पट्टे अजून प्रोसेसमध्ये आहेत ही सगळी प्रोसेस, प्रोसेस संपवून गरीबाला जमिनीचा अधिकार देण्याचं काम हे hey, सरकारच्या वतीनं आम्ही करतो स... राज ठाकरे की महाराष्ट्राला ते, ते नेमके काय बोलले मला ताडाला बघा राज ठाकरे काय बोलले प्रकाश आंबेडकर काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही मी एवढंच सांगतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे शेवटच्या व्यक्तीला मिळाले पाहिजे या करता आमचं सरकार कटिबद्ध आहे दोस्तों आपने खबर देखी आपका शुक्रिया तो यह थी आज की खास खबर कल फिर मिलेंगे खास खबर के साथ तो हमारे चैनल को लाइक सब्सक्राइब करें खबरों के नोटिफिकेशन के लिए बेल आइकन दबाएं तमाम खबरों के लिए www.whnews.in पर भेट दें हाँ ज्वाइन बटन पर जाकर हमारे चैनल के सदस्य बने और हमें आर्थिक सहयोग करें धन्यवाद